आजकाल फॅशनच्या नावाखाली लोक कशापासूनही काहीही बनवतात आणि ते आपल्याला पाहायला मिळतं. जर तुम्ही मॉलमध्ये शेतकऱ्यांनी पिकवलेली भाजीपाला जर घ्यायला गेला तर तुम्हाला सांगायची गरज नाही तो किती महाग विकला जातो. तसंच आता एक सध्या व्हिडिओ समोर आलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक पोतं शेतकऱ्याकडून किती रुपयाला घेतलं गेलं जातं आता ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ते तुम्ही कमेंट करून सांगा. एक नव्या फॅशनचा व्हिडिओ समोर आलेला असून याची किंमत पाहून तुम्हालाही धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. प्लाझो नावाने ओळखल्या जाणाऱ्या लेडीज बॉटम कपड्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. तर त्या पोत्यापासून बनवलेली एक लेडीज पॅन्ट आहे. व्हिडिओमध्ये या कपड्याची किंमत पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या प्लाझोची किंमत चक्क 60,000 रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे हा प्लाझो पोत्यापासून बनवला आहे. आपण जड सामान भरण्यासाठी किंवा किराणा भरण्यासाठी या पोत्याचा सहसा वापर करतो. हा व्हिडिओ पाहून शेतकरी मात्र भडकलेले आहेत.